नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज बनवूया Onion uttapa. साहित्य घेतले आहे 2 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, 1 वाटी पोहे आणि 1 चमचा मेथ्या. आता हे सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. याच्यामध्ये आता पाणी घालू, झाकण ठेवू आणि हे 4 तास भिजू देऊ. 4 तासानंतर भिजवलेले तांदूळ बघा तुम्ही अगदी छान भिजले गेले आहेत. हे आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. 2 बॅचमध्ये हे मी आता बारीक करून घेणार आहे. भिजवलेला सर्व तांदूळ आता बारीक करून झाला आहे. हे एकदा चांगले फेटून घेऊ. यावर झाकण ठेवून हे 12 तास फर्मेंटेशनसाठी ठेवून देऊ. थंडीचे दिवस असल्यामुळे पीठ फर्मेंटेशन होताना अगदी असे मस्त फुगून वर येत नाही. थंडीमुळे पीठ फार फुगले नाही, थोडेसे फुगले आहे. आता आपण Onion uttapa तयार करायला घेऊ. गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यावर ग्रीसिंग करून घेतले आहे. डोशाचे पीठ आता यावर एकसारखे सगळीकडे पसरले जाईल असे पसरवून घ्यायचे आहे. याचा फार पातळ थर द्यायचा नाहीये. यावर आता बारीक चिरून घेतलेला कांदा सर्व बाजूनी पसरायचा आहे. भरपूर प्रमाणामध्ये हा कांदा पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचे अगदी बारीक असे तुकडे यावर पसरवून घ्यायचे आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर यावर पसरायची आहे. हलक्या हाताने यावरची कांदा, कोथिंबीर आणि मिरची दाबून बसवायची आहे. साधारण 2 ते 3 मिनिटांनी हा Onion uttapa आपल्याला आता उलटवून घ्यायचा आहे. अगदी अलगदपणे हा उत्तप्पा उलटून घ्यायचा आहे. Onion uttapa आता तयार झाला आहे. तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. चवीला अगदी छान असलेला हा Onion uttapa अगदी मस्त तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर करून पहा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.